वडवलीकर शाहीर रामचंद्र कृष्णा पाटील, पोलीस पाटील, वडवली कोळीवाडा, ठाणे जिल्हा कोळी समाज युवक अध्यक्ष वासुदेव रामचंद्र पाटील यांच्या निवासस्थानी गेल्या 50 वर्षांपासून गौरी गणपतीचे आगमन होते. वासुदेव रामचंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात येते. यावेळी गणपतीचे आगमन ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत झाले. यावेळी दर्शनासाठी वडवली गाव, ग्रामस्थ, राजकीय नेते, सामाजिक, शैक्षणिक, पोलीस आणि नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत पोलीस पाटील, वडवली कोळीवाडा, ठाणे जिल्हा कोळी समाज युवक अध्यक्ष वासुदेव रामचंद्र पाटील यांनी केले. आम्ही दरवर्षी अशीच मनोभावे श्री गणरायाची पूजा अर्चा करतो. मी देवाजवळ एवढंच मागणं मागतो की सर्वांना सुखी ठेव, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर. यावेळी सर्व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
ही परंपरा माझ्या आजी आजोबांनी माझा जन्म झाल्यापासून सुरुवात केली. आज यावर्षी त्या परंपरेला 50 वर्ष. ही परंपरा माझ्या वडिलांनी, काकांनी, आता आम्ही सर्व ही परंपरा अजून चालू ठेवलेली आहे. 50 वर्ष पूर्ण झाली. आमच्यावर भरभरून देवाचा आशीर्वाद आहे. ही सदिच्छा मी नागरिकांना पण सांगतो की नागरिकांना देवाचा आशीर्वाद मिळू दे, सर्वांनाही सुख समृद्धीने जाऊ द्यावे राज्य, देवाला ही माझी विनंती आहे. वडवली ग्रामस्थांच्या वतीने वडवली पोलीस पाटील.
Bureau report, Indian TV news.